नमस्कार, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, माही म्हणजेच रमा ही मंदिरामध्ये गेलेली असते, तर दुसरीकडे खरी रमासुद्धा मंदिराजवळच आलेली असते. आता रमा चप्पल शिवून घेत असते, त्याचवेळी माहीचा लक्ष रमाकडे जातो. आता रमा अगदी आपल्यासारखीच दिसत आहे, त्यामुळे मला हिचा चेहरा पाहावाच लागेल असं म्हणत आता माही रमाकडे जायचे ठरवते. परंतु ज्यावेळी रमा वळते त्यावेळी माही ज्यावेळी रमाचा चेहरा पाहते त्यावेळी मात्र माहीला धक्काच बसतो. तर आता माही म्हणते, रमा जिवंत आहे, म्हणजे जर रमा जिवंत असेल तर? असं म्हणत आता माहीच्या मनात विचार येतो की रमा जर जिवंत असेल तर माझा अक्षय माझ्यापासून दूर जाणार. आता हा धक्काच माहीला सहन होत नाही. माही म्हणते, नाही, असं नाही होऊ शकत. आता माही पुन्हा एकदा खात्री करण्यासाठी रमा आहे का हे पाहण्यासाठी जाते, परंतु रमा तिथे नसते. तर आता माही रमाचा मंदिराच्या आसपास सगळीकडे शोध घेते, परंतु रमा कुठेच दिसत नाही. माही म्हणते, मी असा कसा विचार करू शकते? जर रमा जिवंत असेल तर अक्षय आणि तिची भेट घडवून आणावीच लागेल. परंतु खरंच रमा जिवंत असेल का, की मला भास झाला असेल, रात्री झोप झाली नसेल का म्हणून मला भास होत असतील का, की मी रमाचा जास्त विचार करते म्हणून मला भास होत असतील. आता रमाला म्हणजे माहीला काहीच कळत नाही. त्याचवेळी आता ड्रायव्हर त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, मॅडम तुमचं देवदर्शन झालं आहे का? झालं असेल तर आपण निघूयात का? तर माही म्हणते की हो, देवदर्शन तर झालं आहे, परंतु दादा मला एक सांगा, माझ्यासारखीच तुम्हाला इथे कोणी दिसली आहे का? तर आता ड्रायव्हर दादा म्हणू लागतात की नाही मॅडम, अहो तुमच्यासारखीच कोण का दिसेल मला इथे, आपण निघूयात का? तर माही म्हणते हो निघूयात. असं म्हणत आता माही घरी जायला निघालेली असते. तर दुसरीकडे रमा रस्त्याने चालत असते. त्याचवेळी आता रमाला कोरेगाव पार्क पुणे यातील पोलीस चौकी दिसते. रमा म्हणते, आत्तापर्यंत माझ्या बाबतीत खूप काही घडून गेलं आहे, परंतु आता या सगळ्याची मला कंप्लेंट नोंदवावीच लागेल. आणि म्हणूनच आता रमा ही पोलीस स्टेशनला जाते आणि तिथे असणाऱ्या इन्स्पेक्टर साहेबांना रमा म्हणू लागते, साहेब मला कंप्लेंट द्यायची आहे. असं म्हणत आता इन्स्पेक्टर साहेब रमाला विचारतात, नक्की काय झालं आहे? आता रमा घडलेला सर्व प्रकार सांगू लागते आणि म्हणते की मला एका माणसाविरुद्ध तक्रार नोंदवायची आहे. असं म्हणत आता रमा नीलचं नाव घेईल. त्याचवेळी नील रमाच्या मागे येऊन उभा असतो आणि म्हणतो, रमा. तर आता इन्स्पेक्टर साहेब विचारतात, कोण तुम्हाला त्रास देत आहे? तर रमा म्हणते, हाच तो माणूस आहे, हाच मला त्रास देत आहे. परंतु ज्यावेळी नीलची पोलीस चौकीमध्ये एंट्री होते त्याचवेळी इन्स्पेक्टर साहेब कदम यांनी लगेच आपली कॅब घातलेली असते आणि म्हणतात, साहेब या ना. आता मात्र रमाला काहीच कळत नाही. तर रमा म्हणते की याच माणसाने मला त्रास दिला आहे. तर नील पुढे जातो आणि म्हणतो, साहेब पकडा मला, मी खरंच या मॅडमना, या बाईला त्रास दिला आहे. परंतु कदम साहेब काही नीलला पकडत नाहीत आणि म्हणतात, साहेब अहो तुम्ही हे काय बोलताय आणि ह्या बाई अशा का बोलत आहेत? नील म्हणतो, काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता माही ज्यावेळी घरी येते त्यावेळी माही खूप अस्वस्थ असते.
अक्षय तिला पाणी देतो आणि विचारतो, काय झालंय रमा? तर आता माही खोटं बोलत बोलते की काही नाही, एक ॲक्सिडेंट पाहिलं आणि म्हणूनच घाबरून गेली आहे. तर अक्षय रमाला सावरतो आणि म्हणतो, घाबरू नकोस. रमा म्हणते, माझ्या ॲक्सिडेंटनंतर मला खरंच खूप भीती वाटते. अक्षय म्हणतो, अशा गोष्टींकडे पाहायचंच नाही आणि तुला आणि मला कोणीही वेगळं करू शकत नाही. असं म्हणत अक्षय रमाला सावरत असतो, तिला कुशीत घेतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रमा नीलला विचारते, तू नक्की कोण आहेस आणि तुला पाहून हे साहेब असं का बोलत आहेत? तर त्याचवेळी तिथे कॉन्स्टेबल पवार येतात आणि म्हणतात, साहेब तुमच्यासाठी कॉफी घेऊन येऊ का? असं म्हणत ते आता नीलसाठी कॉफी आणायला जातात. तर इकडे रमा म्हणते, नक्की तू कोण आहेस? तर नील म्हणतो, मी कोण आहे हे जर तुला कळालं तर कहाणी में ट्विस्ट अशीच परिस्थिती निर्माण होईल. रमा म्हणते, काहीच हरकत नाही, मला कळायलाच हवं तू कोण आहेस. तर आता नील म्हणतो, मी पूर्वीचा इन्स्पेक्टर नील शेलार, आता मी इथून सस्पेंड झालो असेल, परंतु अजूनही या पोलीस स्टेशनला माझा शब्द चालतो. असं म्हणत आता नीलची खरी ओळख रमाला कळालेली असते. तर आता इन्स्पेक्टर साहेब कदम हे आता नीलच्या सांगण्यावरून रमाला जेलमध्ये टाकतात. रमा म्हणते, प्लीज या माणसाने मला त्रास दिलाय, याला जेलमध्ये टाकायचं तर तुम्ही मलाच का टाकत आहात? नील म्हणतो, असंच होणार, कारण इथे फक्त आपल्या शब्दाला किंमत आहे. म्हणालो होतो ना की फक्त 4 दिवस माही म्हणून वागायचं, 4 सह्या करायच्या, परंतु नाही, हे ठिकाण योग्य वाटतंय का? मग ठीक आहे, काहीच हरकत नाही. असं म्हणत आता नील रमाची मजा घेत असतो. तर आता रमा इन्स्पेक्टर साहेब कदम यांना म्हणते, साहेब तुम्हाला ऐकू येत नाही आहे का की हा माणूस काय बोलत आहे? तर कदम म्हणू लागतात, मी ऐकतोय, बोला तुम्ही. तर दुसरीकडे आता नील इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, कदम या बाईंची नीट काळजी घ्यायची हां, आणि हो वेळेत तिला खाऊ पिऊ द्यायचं, तिला उपाशी नाही ठेवायचं, कारण चांगलाच पाहुणचार व्हायला पाहिजे. असं म्हणत आता नील तिथून निघून जातो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कॉन्स्टेबल मॅडम नीलला विचारतात, सर या बाईंना कधी सोडायचं आहे की तुम्हीच घेऊन जाणार आहात? तर नील म्हणतो, आजच तर आली आहे ना, एक दिवस राहू देत, चांगलाच पाहुणचार होऊन देत, त्यानंतर बघू. आता रमाला मात्र खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे माही सीमाताईंना म्हणू लागते, क्यूट आंटी, आपण अक्षयला सांगायचं का? तर आता हे ऐकल्यानंतर सीमाताईंना धक्काच बसतो. तर दुसरीकडे अक्षय रमाला विचारतो, रमा गं काय झालंय? रमा म्हणते, अक्षय मला तुला महत्त्वाचं सांगायचं आहे. असं म्हणत आता रमा अक्षयला म्हणते, मी खरी रमा नाही. हे ऐकल्यानंतर अक्षयला धक्काच बसतो. आता खरंच माही तिचा सर्व भूतकाळ, तिच्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक गोष्टी आणि आपण रमा नाही आहोत याबद्दल सर्व काही अक्षयला सांगेल का? तर अक्षय आणि माही दोघंही मिळून आता रमाचा शोध घेतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरं लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.